नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या गाडीमध्ये लाखोचं नुकसान होऊ नये, तर समोरच्या काही गोष्टी सांगतो चार पाच, त्या केल्या ना तुमच्या गाडीमध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही गाडी चालवत असताना गाडीमध्ये डॅशबोर्डवरती लाईटी येतात, त्या लाईटीचं काय मतलब असतंय किंवा त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येतो पुढे जाऊन और त्याच्या उपाय काय करायचा, ह्या सगळ्या गोष्टी सांगतो. सर्वात गोष्ट पहिली असते मित्रांनो, ती गाडीमध्ये लाईट लागते ना, ती म्हणजे इंजिन ऑइल लाईट. तुम्ही साईडला बघू शकता, तुम्हाला मी दाखवलेली आहे कशा पद्धतीने इंजिन ऑइल लाईट. त्या ऑइल लाईट लागल्यामुळं काय होतं की तुमच्या गाडीमध्ये एकतर इंजिन ऑइल कमी असतं किंवा इंजिनमध्ये फिरणारं ऑइल आहे का, त्याचा जे पंप आहे तो प्रॉपर वर्क करत नाही किंवा इंजिनमध्ये ऑइल फिरत नाही, त्याच्यावरती प्रॉब्लेम येतो. त्या कंडिशनमध्ये तुम्ही काही करू शकत नाही, ती गाडी डायरेक्ट तुम्ही मेकॅनिककडे दाखवायची आहे. नंतर दुसरी लाईट असते मित्रांनो, ती म्हणजे इंजिन टेम्परेचर लाईट. तुम्ही साईडला बघू शकता, तुम्हाला मी दाखवलेलं आहे कशा पद्धतीनं. जर गाडीचे इंजिनचं टेम्परेचर जर दिलेल्या टेम्परेचरपेक्षा जास्त होत असेल तर त्यावेळेस ती लाईट लागत असते मित्रांनो. ती लाईट लागल्यानंतर तुम्ही एकतर चेक करायचं आहे तुमच्या गाडीमध्ये कुलंटचं लेवल आहे ती कमी तर आहे किंवा तुमच्या गाडीमध्ये सर्क्युलेशन कुलंटचं होतं किंवा थर्मोस्टॅटवाला वगैरे ओपन होत नाही का, ह्याचा प्रॉब्लेम असतो. त्यावेळेस तुम्ही मेकॅनिकला ती गाडी दाखवायची आहे. सर्वात महत्त्वाचे तीन लाईट असते, त्याच्यापैकी लास्टची म्हणजे इंजिन वॉर्निंग लाईट. तुम्ही साईडला बघू शकता. ती इंजिन वॉर्निंग लाईट आल्यानंतर तुमच्या इंजिनमध्ये काहीही प्रॉब्लेम असू शकतो, मग इंजेक्टरचा असू शकतो किंवा EGRचा असू शकतो. त्या कंडिशनमध्ये तुम्ही मेकॅनिकला दाखवायचं आहे की त्या गाडीमध्ये काय प्रॉब्लेम झालेला आहे और त्याच्यावरती सोल्युशन काढ. मित्रांनो, ह्या तीन लाईटी महत्त्वाच्या आहेत, त्याच्यामुळे तुमच्या इंजिनला मोठं प्रॉब्लेम होऊ शकतं. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि पेजला तुम्ही फॉलो करत नाही, फॉलो करा, कारण की अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण ह्या पेजवरती टाकत असतो. आणि तुमच्या मित्राबरोबर ह्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.